नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Home Cooks या कुकिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे अगदी पारंपरिक पद्धतीने वर्षभर टिकणारा कैरीचा गुळांबा. तर या व्हिडिओमध्ये कैरी कोणती निवडावी, ते अगदी वर्षभर टिकण्यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गुळांबा बनवण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता की मी पूर्णपणे 1 किलो कैरी घेतलेली आहे आणि बाजारातून कैरी आणताना एकदम कडक आणि हिरवीगार आणायची आहे. मऊ आणि जर का पिवळी असेल तर ती थोडीशी आंबट असू शकते, त्यामुळे गुळांबाची चवसुद्धा बदलू शकते. आता या कैऱ्या आहेत त्या आपण पाण्यामध्ये अशाच घालून ठेवणार आहे. जवळजवळ मी 15 मिनटं ही कैरी अशी पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कैरीचे देठ मी पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहे की ज्यामुळे कैरीमध्ये जर का चीक असेल तर तो पाण्यामध्ये निघून जाईल. आता यामध्ये मी वरून घातलेलं आहे मीठ आणि मिठाने आपण चोळून चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर इथे आपली व्यवस्थित कैरी धुवून झालेली आहे. तर साधारण मी 15 मिनिट कैरी अशीच पाण्यामध्ये ठेवलेली होती. आता यानंतर एका नॅपकिनवर काढून घ्यायचे आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. लक्षात असू द्या की आपण जेव्हा वर्षभर कोणताही पदार्थ टिकवतो त्याला त्याचा पाण्याशी कोणताही संपर्क येऊ द्यायचा नाही. त्यामुळे ही प्रोसेस अगदी व्यवस्थित करायची आहे, व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि पुसून झाल्यानंतर हे 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे की ज्यामुळे थोडंसं जर का पाणी उरलेलं असेल तर ते हवेने सुकून जातं आणि कैरी एकदम अशी कोरडी होते. तर आता इथे आपण एक 10 मिनिटानंतर बघू शकतो की एकदम कोरड्या झालेल्या आहेत. आता यानंतर आपण व्यवस्थित याची साल काढून घ्यायची आहे. तर साल काढण्यापूर्वी हे जे देठ आहेत ते सर्व काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे काढलेले आहेत. आता आपण सर्व कैरींचे अशाच प्रकारे देठ काढून घेऊया. आता यानंतर आपण सर्व कैरींची सालं काढून घेणार आहे. जर ही सालं तशीच ठेवली तरी काहीच प्रॉब्लेम नाही, थोडंसं चवीमध्ये तुरटपणा येतो, पण जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सालासकट घेऊ शकता. मी इथे साल काढून घेते आहे. आता या पद्धतीने आपण सर्व कैरींची साल काढून घ्यायची आहे. कैरींची साल काढून झाली की आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 2 नंबरची किसणी वापरलेली आहे, कारण आपल्याला मीडियम आणि असं लांबसर अशी कैरींचा किस हवा आहे, त्यामुळे मी ही किसणी वापरलेली आहे.
आणि तुम्ही इथे बघू शकता की किस एकदम लांबसर आणि मीडियम साईजचा पडलेला आहे. आता यामुळे आपला जो गुळांबा आहे तो मस्त असा दाणेदार होणार आहे. आता इथे आपल्या सर्व कैरी किसून तयार झालेल्या आहेत. यानंतर हा जो किस आहे तो आपण वाटीने मोजून घेणार आहे, त्यामुळे आपल्याला गुळाचं एकदम परफेक्ट प्रमाण कळणार आहे. जसं की 1 किलो कैरी असेल तर आपल्याला 0.75 किलो गूळ हा बास होतो. थोडासा गूळ कमी घातला तरी चालतो, गुळांबामध्ये जास्त गुळाची गरज लागत नाही. पण इथे आपल्याला परफेक्ट प्रमाण पाहिजे असेल तर आपण वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की ही जी वाटी आहे ती 2 वाट्या किस भरलेला आहे. तर 2 वाट्या किस झालेला आहे, त्यामुळे मी इथे 2 वाटी बारीक केलेला गूळ घालणार आहे. मी इथे फक्त गूळ वापरलेला आहे, तुम्ही अर्धा गूळ अर्धी साखर असं वापरू शकता. यानंतर कैरी आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण गॅसवर ठेवणार आहोत. इथे डायरेक्ट गॅसवर ठेवलं तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि गॅसवर हे भांडं ठेवल्यानंतर गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आणि गूळ आणि कैरी मिक्स झाल्यानंतर आपण यावरती 5 मिनिट झाकण ठेवणार आहे, त्यामुळे वाफेने गूळ आणि कैरी मिक्स होऊन जाईल. आणि इथे बघू शकता 5 मिनिटानंतर मस्त असं गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता हे पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लक्षात असू द्या की ही सर्व प्रोसेस करत असताना गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा नाही, कुठेही हाय करायचा नाही, कारण आपल्याला एकदम मस्त असं दाणेदार, कारण आपल्याला गुळाला सुटलेल्या पाण्यामध्येच कैरी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, एकदम अशी स्मूथ करायची आहे. त्यामुळे गुळाच्या पाण्यामध्येच एकदम मीडियम फ्लेमवरतीच आपण हळूहळू कैरी शिजवून घेणार आहे. साधारण 15 ते 20 मिनिट जातात, पण कैरी एकदम मस्त शिजते आणि गुळांबा एकदम भारी होतो. तर आपण थोडंसं पेशन्स ठेवून हे काम करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी सतत हलवते आहे, वितळलेला आहे.
या ठिकाणी गूळ पूर्णपणे
आता आपण अधूनमधून एक एक मिनिटाच्या अंतराने हलवलं तरी चालतं, कारण खाली गूळ लागू शकतो, त्यामुळे आपल्याला सतत हलवायची गरज लागते. आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहे 1 तुकडा दालचिनीचा, 2 लवंगा आणि 1 वेलची घालणार आहे. आता या गोष्टी पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण यामुळे छान असा स्वाद येतो. आणि यानंतर आपण चिमटभर घालणार आहे मीठ, कारण जर का गोडाचा पदार्थ म्हटला तर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्या पदार्थाला आणखीन थोडीशी जास्त चव वाढते, त्यामुळे मी ते एकदम चिमटभर घातलेले आहे मीठ आणि मीठ घालून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता यानंतर आपल्याला सतत एक 2-2 मिनिटाच्या अंतराने हलवत हलवत आपल्याला हा गुळांबा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. साधारण आपल्याला 7 ते 8 मिनिट जातील गुळांबा शिजण्यासाठी, परंतु हा गुळांबा शिजलेला आहे की नाही यासाठी आपण जसं लाडूसाठी पाक चेक करतो त्या प्रकारे आपण इथे गुळाचा पाक हातावर घ्यायचा आहे आणि अगदी जसं हाताला मध लागतं त्याप्रमाणे जर का पाक तयार झाला असेल तर गुळांबा शिजून तयार झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी इथे कैरीचा किससुद्धा हातावर घेतलेला आहे, तर तो सुद्धा अगदी व्यवस्थित हातावर चुरतो आहे. त्यामुळे या ठिकाणी आपला गुळांबा तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला गुळांबा आपण रूम टेम्परेचरवरती थंड करायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता 2 तास झालेले आहेत आणि गुळांबा पूर्णपणे थंड झालेला आहे. आणि थंड झाल्यानंतर एकदम आपली जेली असते ना त्या फॉर्ममध्ये आलेला आहे. आता हा गुळांबा आपण एका एअरटाईट भरणीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. त्यासाठी भरणी व्यवस्थित स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच गुळांबा त्यामध्ये घालायचा आहे. आणि अशा प्रकारे व्यवस्थित जर का गुळांबा साठवला तर तो पूर्णपणे वर्षभर टिकतो. तर मंडळी, तयार झालेला आहे आपला गुळांबा. तर कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला तर तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशाच पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.